बंधू भगिनींनो, नमस्कार. मानवता, वैश्विक बंधुभाव आणि सर्वधर्म समभाव ह्याची शिकवण जगभर थिऑसॉफिकल सोसायटी ही संस्था गेल्या 150 वर्षापासून देत आहे. ह्या आंतरराष्ट्रीय संस्थेचं प्रमुख केंद्र आपल्या शहरात आहे, पुण्यात आहे, Poona lodge theosophical society. Theosophical सोसायटीच्या दीर्घकाळ अध्यक्षा राहिलेल्या डॉक्टर ॲनी बेझंट यांचं नाव आपण ऐकलेलं आहेच. थिओसॉफीचं कार्य आणि डॉक्टर ॲनी बेझंट यांच्याबद्दल अधिक जाणून घेऊया पूना लॉज थिऑसॉफिकल सोसायटीमध्ये. चला भेटूया उद्या रविवारी सकाळी 10:30 वाजता.